परंतु नक्कीच जर का त्याने त्याला आता त्याच इन्व्हेस्टिगेशन त्याची चौकशी केल्याच्या नंतर तो सैफ अली खानच्या घरी का गेला किंवा त्याने ते तिथेच अटक का केलं अजून कोणाच्या घरी का गेला त्याच्या देखील सगळी माहिती समोर दिली जाईल ना <smallion> अगदी दयानंद सारखे मोठे अधिकारी करतोय काय नेमकं हे मोडस होतं आणि मेन टार्गेट साहेब होतं कोणी इंटर होतं याबद्दलची काही माहिती मी काल सांगितल्याप्रमाणेच की प्रथम दर्शनी तरी फक्त आणि फक्त थेपच्या अटेंडमध्येच मध्येच तिथे असा प्रयत्न केला होता <laughs> त्यामुळे त्या बाबतीमध्ये अजून दुसरा कुठल्याही काही संबंध नाही तोच आहे का सीसीटीव्ही मध्ये जो आहे तोच व्यक्ती त्याच व्यक्तीला पकडलं गेला आहे आणि त्याची चौकशी सध्या चालू आहे आणि चौकशी जनती त्याची इंटेन्शन वर काय होती माहिती आपल्याला जो सीसीटीव्ही मधला जो आरोपी आहे त्याचा काही रेकॉर्ड आहे का त्याच्याबरोबर दुसरं कोणी नाही मला वाटतं सीसीटीव्ही मधला अच्छा तो जो सीसीटीव्ही मधले मधला जो व्यक्ती जो होता त्याचा आपण सीसीटीव्ही फुटेज बघितलं त्याला देखील पकडलं गेलेलं आहे आणि त्या दिसणारा अजून एक संशयित आहे त्याला देखील पकडलं गेलेलं आहे तर ही चौकशी अगदी आपल्याला स्पष्ट होईल की नक्की दोन दोन संस्थे आणि चौकशी चालू आहे दोघांची चौकशी चालू आहे सरकार म्हणून बघा माझ्याकडे हे राज्य मंत्रीपद म्हणून शहरी भागाची जबाबदारी आहे ग्रामीणच्या तसा मी रिव्ह्यू घेत नाही परंतु सरकार म्हणून नक्कीच कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत रत्नागिरी ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका